सध्या सगळ्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या येऊ घातलेल्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये सर्व राजकीय पक्ष, आघाड्या, युत्या आपापले फॉर्म भरून काल छाननी झालेली आहे. मला वाटतं तीन का चार तारखेपर्यंत विड्रॉलची मुदत आहे आणि त्यामध्ये शनिवार रविवार सुट्टी आलेली आहे, दिवाळीची पण सुट्टी आलेली आहे. काल आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसंच बावनकुळे, तटकरे, प्रफुल्ल पटेल असे आम्ही सगळे बसून साधारण जिथं अडीच अधिकचे फॉर्म आलेले आहेत तिथं कशा पद्धतीनं मार्ग काढायचा, कुणी कुणाला थांबवायचं, कुणी कुणाला थांबवायचं याबद्दलची सगळी साधक बाधक चर्चा झाली. आणि त्याच्या संदर्भामध्ये मी आज बारामतीला निघालोय. जाता जाता नाना काटेंनी पण उमेदवारी अर्ज भरलेला आहे, म्हणून मी नानाला भेटायला आलेलो होतो. आत्ताच्या घडीला तर इथली जागा आमच्या महायुतीमध्ये ही भारतीय जनता पक्षाला गेलेली आहे, भोसरीची जागा भाजपला गेलेली आहे, पिंपरीची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आलेली आहे. कार्यकर्त्यांच्या भावना तीव्र आहेत, सगळ्या सहकाऱ्यांच्या भावना महिला वर्गाच्या पण तीव्र आहेत, त्यांचा मी सगळं ऐकून घेतलेलं आहे. आणि त्या संदर्भात मी त्यांना मी एवढंच सांगितलं की मी सांगेल तसं तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल. मी आजचा दिवस जरा थोडा विचार करून काही सहकाऱ्यांशी पण चर्चा करणार आहे आणि त्याच्यानंतर मला जो निर्णय द्यायचा तो इथल्या जागेच्या संदर्भामध्ये देणार आहे.
नानांचं समाधान झालंय?
समाधान ऐकून घेण्याचं, तू उमेदवारीला इच्छुक असला आणि तुला काही सांगायचं म्हटलं तर कुणाचं समाधान होईल का? तिकीट मिळालं तर समाधान होत असतं. प्रत्येकाला वाटत असतं की आपल्याला उमेदवारी, कारण मागे बाय इलेक्शनला पण आम्ही तो प्रयत्न केला, परंतु दुर्दैवाने त्यावेळेस आमच्यातच बंडखोरी झाली. राहुलने पण फॉर्म ठेवला आणि तुम्हाला माहिती आहे दोघांची मतं मिळून दीड लाखाच्या पेक्षा जास्त मतं होती, समोरच्या उमेदवाराला एक अडोतीस मतं मिळाली. पण त्याला अर्थ नसतो. शेवटी येणारा माणूस, व्यक्ती, उमेदवार दहा मतांनी निवडून येऊ नाही तर लाख मतांनी निवडून येऊ, निवडून येणार यायला महत्त्व असतं. त्यावेळेस पण मी बराच प्रयत्न केला होता, पण मला यश आलं नाही. पहाटे तीन वाजेपर्यंत मी नाना राहुल बसलेलो होतो जिजाईला, माझं घर जे आपल्या पुण्यातल्या घरी, पण त्यावेळेस काही यश आलं नव्हतं आणि तो निकाल महाराष्ट्राने सगळ्यांनी पाहिलेला आहे. आताची रेग्युलर म्हणजे ती पोटनिवडणूक होती, ह्या रेग्युलर निवडणूक आहे आणि त्याच्यातून भारतीय जनता पक्षाने पण अश्विनीताईंना थांबवलं, त्यांच्यात काही चर्चा केली आणि शंकरला त्या ठिकाणी तिथं तिकीट दिलेलं आहे.
आता मावळमध्ये पण तिढा निर्माण झाला आहे.
मावळमध्ये पण तिढा निर्माण झाला आहे, त्याच्याबद्दल पण काल चर्चा झाली.
तुमचेच
त्यात स्वतः मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पण सभेला जाणार आहेत, बावनकुळे पण जाणार आहेत, पत्रक पण त्या ठिकाणी निघणार आहे. कारण आता महायुतीमध्ये काम करत असताना कुठं जिथं असं होईल तिथं थोडीशी समंजस भूमिका ही प्रत्येकाला आपल्या आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी घ्यावी लागणार आहे. ऐकलं नाही तर काही कठोर पण निर्णय त्या बाबतीमध्ये घ्यावे लागणार.
मावळ पॅटर्न पण अडचणीचा ठरू शकतो.
आम्ही त्याच्यातून मार्ग काढू, आपण काळजी करू नका.
चिंचवडमध्ये भाऊसाहेब भोईरांनी उमेदवारी अर्ज भरलाय, त्यांना माघार घ्यायला लावणार आहे.
मी भाऊसाहेबशी आत्ता फोनवर बोललो, मला सांगितलं, मला मयूरनी फोन जोडून दिला. भाऊसाहेबाची पण इच्छा तीव्र आहे. काय झालंय आता सगळ्यांनाच निवडणुकीच्या मध्ये आपल्याला उभं राहायचं अशा प्रकारची भावना मोठ्या प्रमाणावर तयार झालेली आहे आणि हे आमचे तीन पक्ष आणि इतर मित्रपक्ष मिळून एकच जागा तिथं दिली जाते. समोर पण तीन पक्ष आणि त्यांचे मित्रपक्ष मिळून एकच जागा दिली जाते. त्याच्यामुळं बऱ्याच जणांनी आपलं उद्याचं स्वप्न पाहत असताना आपण यावेळेस आमदार व्हायचंच अशा पद्धतीनं निश्चय केला आणि त्यांनी फॉर्म भरलेले, ती फॅक्ट मात्र नाकारता येत नाही.
आता शिवतारेंकडून सांगण्यात आलं की दिव- त्यांना मदत केली लोकसभेला, ताईंना मदत केली, मात्र अजितदादांनी माझ्या विरोधात उमेदवार दिला.
शब्द
त्यांची वैचारिक दिवाळी दिसते, दिवाळखोर दिसते.
ठीक आहे, मला मी हो का मी ह्या महायुतीचा एक महत्त्वाचा जबाबदार हे तुम्ही असं प्रत्येकाच्या बद्दल मला मत व्यक्त करायला लावलं तर मी करणार नाही. मला वीस तारखेपर्यंत आम्हाला सगळ्यांना एकोपा ठेवून काम करायचं आहे. पुन्हा आम्हाला महायुतीचं सरकार आणायचं आहे. त्याच्यामुळं कोणी काही बोलेल त्यांना आमच्या इतर लोक उत्तर देतील, मी काही उत्तर देण्याचं कारण नाही.
दादा, सांगलीमध्ये जे वक्तव्य झालेलं होतं अजितदादांना,
त्याच्यावरून ही बरीचशी
एक मिनिट, जे काही झालेलं आहे ते झालेलं आहे, परत आता ते मला उकरून काढायचं नाही. माझ्या सद्बुद्धीला ज्यावेळेस ते आलं ते मी सांगितलं. ह्याचा निवडणुकीचा तसा अर्थार्थी काही संबंध नाही, त्याच्यावर माझ्या दृष्टीनं तो विषय संपलेला आहे.
आता आपल्या शब्दाला मान देऊन नाना माघार घेणार आहेत.
मी तुम्हाला आधीच काय सांगितलं, पुन्हा पुन्हा तुम्ही कसं ते, म्हणून मी तुमच्याशी बोलत नाही. मी अतिशय व्यवस्थितपणे सांगितलं, त्यांचं म्हणणं जाणून घेतलं, कार्यकर्त्यांचं म्हणणं जाणून घेतलं, महिला वर्गाचं म्हणणं जाणून घेतलं, युवा वर्गाचं म्हणणं जाणून घेतलं आणि ते सगळं जाणून घेऊन त्याच्या संदर्भात थोडासा अजून पण अवकाश आहे ना, तीन तारखे का चार
आता पिं चार
चार
चार तारखेला दुपारी तीन वाजेपर्यंत.
पिंपरी चिंचवड राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे आणि तिन्ही महाविकास आघाडीकडून तुतारीला जागा गेलेल्या आहेत.
त्याच्या
काय आव्हान असणार?
का कुणाला उभं राहायचं, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला उभं राहण्याचा अधिकार आहे.
आम्ही येणाऱ्या महानगरपालिका ज्यावेळेस लागतील त्यावेळेस पूर्ण ताकदीनं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला यश मिळवण्याच्या करता मी स्वतः पुढाकार घेऊन त्याच्यात उतरणार आहे. मी पंचवीस वर्ष हे शहर आम-, आमच्या विचाराच्या बरोबर ठेवलेलं होतं आणि शहराचा भरपूर कायापालट करण्याचा प्रयत्न मी केला. तुम्हालाही पत्रकार मित्रांना तुम्ही जुन्यांना विचारलं तर ब्याण्णव सालचं पिंपरी चिंचवड कसं होतं आणि आता कसं बदलत गेलं, अजूनही बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी करायच्यात.